कोल्हापुरात संततधार, पंचगंगेची पाणी पात्राबाहेर, एकोणचाळीस ध बंधारे पाण्याखाली. कोल्हापूर जिल्ह्यात रविवारी सकाळपासून संततधार सुरू आहे. दिवसभर एकसारखा पाऊस पडत असल्याने सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. धरण क्षेत्रातही जोरदार पाऊस कोसळत असल्याने नद्यांच्या पातळीत वाढ होत आहे. पंचगंगा एकोणतीस फुटाच्या वरून वाहत असून यंदा पहिल्यांदा पाणी पात्राबाहेर पडलेलं आहे. तब्बल एकोणचाळीस बंधारे पाण्याखाली गेल्याने या मार्गावरील वाहतूक काहीशी विस्कळीत झालेली आहे. जिल्ह्यात रविवारपासून पावसाचा जोर वाढलेला आहे आणि सकाळच्या तुलनेत अकरापासून एकसारखा पाऊस सुरू आहे. दिवसभर संततधार कोसळत असून कोल्हापूर शहरात सगळीकडे पाणीच पाणी साचलेलं आहे. धरण क्षेत्रात धुवाधार पाऊस सुरू असल्याने नद्यांच्या पातळीत झपाट्यानं वाढ होत आहे. राधानगरी धरणातून प्रति सेकंद बाराशे पन्नास तर वारणा धरणातून सहाशे पंच्याहत्तर घनफूट पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पंचगंगा नदीचे पाणी पात्राबाहेर फेकलं गेलं असून आजूबाजूच्या शेतात घुसू लागलेलं आहे. विविध नद्यांवरील एकोणचाळीस बंधारे पाण्याखाली गेले असून दोन राज्य मार्ग आणि चार प्रमुख जिल्हा मार्गावरील वाहतूक बंद आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.